नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, नेर तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्याचे सत्याग्रह आंदोलन, शेतकऱ्याचे सत्याग्रह आंदोलन याच्यासाठी घेण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनाचे प्रमुख पाहुणे परभणीचे राजन क्षीरसागर, कॉम्रेड राजन क्षीरसागर हा प्रमुख पाहुणे होते. त्या ठिकाणी अनिल घाटे आले होते वणीवरून, कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा सचिव, आणि बरेचसे वक्ते त्या ठिकाणी हजर होते. गजानन साहेब राव होते, बाळासाहेब होते उंबरखेडचे, आणि शेतकऱ्याचे बरेच नेते होते. सतीश काळे प्रामुख्यानं त्यांचा आयोजक होते. त्यांचे आयोजक चार पाच सहा जण समिती तिथले शेतकरी समिती होय त्या ठिकाणी शेतकरी संघर्ष समिती नेर च्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. त्या ठिकाणी राहुल ठाकरे, माणिकराव ठाकरेचे चिरंजीव माजी जिल्हा अध्यक्ष राहुल ठाकरे प्रामुख्यानं उपस्थित होते. त्या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन झालं. कॉम्रेड राजन क्षीरसागरचं मार्गदर्शन झालं. कॉम्रेड पी जी गावंडे त्या ठिकाणी मार्गदर्शनवर बोलले. बरेचसे शेतकरी बोलले, शेतकऱ्याशी संवाद साधण्यात आला. आणि राजन क्षीरसागर यांनी विम्याबद्दल एक रुपयावर तो शेतकरी विमा काढलेला आहे आणि विमा एका हेक्टरला साडेसहा ला साडेसहा हजार रुपये भेटायला पाहिजे आणि नियमानुसार त्यांनी कायद्याच्या किस किस काढलेला आहे. त्या ठिकाणी कायदेशीर सरकारला बाजू मांडून तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. नेरचे तहसीलदार भोयर साहेब, भोयर साहेबांना निवेदन स्वीकारलेलं आहे. निवेदन देताना भोयर साहेब, राजन क्षीरसागर आणि त्या स्थानिक तिथचे कार्यकर्ते निवेदन देताना आपल्याला दिसत आहे. भोयर साहेबांना जास्त गर्दी शेतकऱ्याची असल्यामुळं तर कॅबिनच्या बाहेर येऊन निवेदन स्वीकारलेले आहे. तहसीलदार भोयर नेर यांनी निवेदन स्वीकारलेले आहे आणि त्यांनी सांगितलं तुमचं निवेदन आम्ही स्वीकारलं आणि वर आम्ही केंद्र राज्य सरकारला केंद्र सरकारला पाठवू. आणि शेतकऱ्याच्या फसवणूक केली, या शेतकऱ्याची फसवणूक विमा कंपन्याने केलेली आहे, यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन एफ I R दाखल करायला लावू. हा सुद्धा कॉम्रेड राजन क्षीरसागर निवेदन देताना तहसीलदार साहेबांना तिथं बाजू मांडलेली आहे आणि त्यांनी ते तहसीलदार साहेबांना निवेदन स्वीकारलेलं आहे. बरेचसे कॉम्रेड त्या ठिकाणी उपस्थित होते, शेतकरी नेर तालुक्यातले उपस्थित होते. आणि शेतकऱ्याचा प्रश्न हा, विम्याचा प्रश्न हा शेतकऱ्याचा राज्य सरकारने विमा कंपनीला पैसे न देता शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकायला पाहिजे. विमा कंपनीचा फायदा करणारं सरकार आहे हे, पन्नास खोक्याचं सरकार आहे. म्हणून पूर्ण यवतमाळ जिल्हा नव्हे तर विदर्भ पेटवाचं आव्हान दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे, विनंती केलेली आहे कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी भाषणातून आणि निवेदनातून की पूर्ण जिल्हा पेटवून द्या शेतकऱ्याच्या विम्याच्या प्रस्तावावर आणि शेतकऱ्याला विमा देण्याचं कंपनीला न देता शेतकऱ्याच्या खात्यात टाका असे आवाहन केले, निवेदन दिलं. आणि त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी आपल्याला उपस्थित दिसत आहे. मित्र, दिग्रसचे किशोर कदम, आर डी गजबार आणि पंडागडे, दादाराव पंडागडे दिग्रसून, कॉम्रेड लक्ष्मणराव खंडारे माजी सैनिक हा प्रामुख्याने उपस्थित होते. गुलाबराव उमरतकर तर जिल्हा जिल्ह्याचे किसान सभेचे जिल्हा सचिव गुलाबराव उमरतकर, हिम्मतराव पाटमासे कम्युनिस्टाचे नेते जिल्ह्याचे आणि अनिल घाटे कम्युनिस्टाचे सचिव जिल्ह्याचे नेते अनिल घाटे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व कार्यकर्ता नेरचे कॉम्रेड लोक उपस्थित होते, शेतकऱ्याचे नेते उपस्थित होते. शेतकरी राहुल ठाकरे, माजी जिल्हा अध्यक्ष राहुल ठाकरे यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे त्या ठिकाणी. आता बरेचसे नाव घेता येणार नाही, बरेचसे शेतकऱ्याच्या नेत्याचं नाव त्या ठिकाणी गजानन रावचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो बाळासाहेब दाढीवाले आपले उंबरखेडचे त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि बरेच वक्ते त्या ठिकाणी बोललेले आहे. तहसीलदार भोर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.